हलू नको अजिबात, हिलो मत, कोई हिलो मत.
हम्म. टा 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 टा.
तिथे दिसतोय हे हे तिथे तोंड काढून बसलाय.
दिसला ना?
हो, थांब थांब, तिथे थांब जरा, भेटेल. सर, आपने भी है ना, खोदने के लिए चाहिए.
टिकाऊ चाहिए क्या?
हो, कुत्र्याला पकडा या.
नहीं, कुछ नहीं करते ना?
लड़का इसको ले यार, पहले इसको बांधो, उसको काट देगा तो आपको नहीं, ये सांप इसको काटेगा तो ये लोग को नहीं काटेंगे.
हाँ हाँ झूम करून दाखव.
पर ये हमको नहीं काटेगा ना?
थांबा एक मिनिट.
आदित्य आना पकड़.
गुस्सा.
आताच बनवून घेतला होता.
एकदम प्रॉपर आतून हे बनवलेलं आहे ना?
हा, हो हो, सर्व भरलेलं आहे. हे फक्त इतकाच होल असेल याच्यामध्ये.
अच्छा, मग ठीक आहे. आता काय होणार माहितीये का, त्याचं हेड बाहेर आहे.
हा
आपण त्याला पकडण्यासाठी जवळ जाणार ना, तो हेड आतमध्ये घेणार, कारण त्याला दिसणार ना.
हा हा, तर आतमध्ये खूप खोल नाहीये, नक्की नाहीये.
मग आपल्याला ते काढायला लागेल थोडस. नाही ना? हा, मग ठीक आहे.
ज्यादा नहीं है. ते जेसीबी आणि ड- ह्याच्यानी रस्ता बनवलेला आहे.
हा, बघ, हा, खोदने के लिए भी लाव ना.
टिकाऊ.
टिकाव, फावडा बिवडा सब. अच्छी जगह पे बैठा हो.
कुठून रस्ता नाहीये त्याला, तेच एक बोर्ड आहे.
घे तिथून का. हलू नको, हलू नको, त्याच्यावर घे. हलू नको अजिबात, हिलो मत, कोई हिलो मत.
हम्म.
ही स्केल ही
हम्म.
हे आहे ना, हा Cobra आहे. घे मागं चल.
आला बाहेर.
आम्हाला दिसतोय, तुम्हाला दिसतोय.
वड वड आहे बोलले ते बसला गडी. अ, इथं ठेवा ना. ते नाही. आता जर सोडलं तर तो जाणार. आता सोडू नाही शकत मित्रांनो, त्याला त्रास नाही देत आपण. म्हणजे पकड शेपटी. फायनली मिल गया. बहुत मेहनत करो इसने. तर रेड स्पेक्टिकल Cobra मित्रांनो, घराच्या बाजूलाच ते त्याच्या बाजूला राहतात ते कुत्रे वगैरे मोकळे असतात, त्याच्यामुळे आपल्याला रेस्क्यू करायला लागला. बॅक सेट करून आपण जरा पॅक करून घेऊया. खूप असं छान आहे. आणि आता यांची मीटिंग सीझन चालू असल्यामुळे हे खूप ॲग्रेसिव्ह असतात. एकाच टायमिंगला दोन दोन तीन तीन तुम्हाला दिसून येते. घराच्या आसपास निघले तर तुम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका, हा तो आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. काय झालं?